Welcome in M P S C exam goal. Exam संदर्भातील यापुढील व्हिडिओ आणि व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी M P S C exam goal channel subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. शासकीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे सर्व प्रश्न एकत्रित एकाच व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी अर्थसंकल्प दोन हजार चोवीस या टॉपिकवरील भाग एकचा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भाग एकची लिंक दिलेली आहे. प्रश्न पंधरा, तेवीस जुलै दोन हजार चोवीसला संसदेत केंद्रीय बजेट दोन हजार चोवीस पंचवीस मांडण्यात आले. अठराव्या लोकसभेचे हे कितवे बजेट होते? पर्याय आहेत एक पहिले, दोन दुसरे, तीन तिसरे आणि चार चौथे. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक पहिले. तेवीस जुलै दोन हजार चोवीसला संसदेमध्ये केंद्रीय बजेट दोन हजार चोवीस पंचवीस मांडण्यात आले. अठराव्या लोकसभेचे हे पहिले बजेट होते. प्रश्न सोळा, स्वातंत्र्यपूर्व काळात भारताचा पहिला अर्थसंकल्प कोणी मांडला? पर्याय आहेत एक जेम्स विल्सन, दोन लियाकत अली खान, तीन आर के षण्मुखम शेट्टी आणि चार यापैकी नाही. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक जेम्स विल्सन. स्वातंत्र्यपूर्व काळात भारताचा पहिला अर्थसंकल्प जेम्स विल्सन यांनी मांडलेला आहे. प्रश्न सतरा, स्वातंत्र्यापूर्वीचा शेवटचा अर्थसंकल्प कोणी मांडला? पर्याय आहेत एक जेम्स विल्सन, दोन लियाकत अली खान, तीन जॉन मथाई आणि चार मोरारजी देसाई. आणि अचूक उत्तर आहे पर्याय दोन लियाकत अली खान. स्वातंत्र्यापूर्वीचा शेवटचा अर्थसंकल्प लियाकत अली खान यांनी मांडलेला आहे, तर स्वातंत्र्यापूर्वीचा पहिला अर्थसंकल्प जेम्स विल्सन यांनी मांडलेला आहे. प्रश्न अठरा, स्वातंत्र्यानंतर भारताचा पहिला अर्थसंकल्प स्वतंत्र भारताचे पहिले वित्तमंत्री आर के षण्मुखम शेट्टी यांनी कधी मांडला? पर्याय आहेत एक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस, दोन वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस, तीन अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे पन्नास आणि चार सात एप्रिल अठराशे साठ. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस. स्वातंत्र्यानंतर भारताचा पहिला अर्थसंकल्प स्वतंत्र भारताचे पहिले वित्तमंत्री आर के षण्मुखम शेट्टी यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला मांडलेला आहे. प्रश्न एकोणीस, भारत प्रजासत्ताक झाल्यानंतर पहिला अर्थसंकल्प कोणी मांडला? पर्याय आहेत एक जॉन मथाई, दोन जेम्स विल्सन, तीन इंदिरा गांधी आणि चार यापैकी नाही. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक जॉन मथाई. भारत प्रजासत्ताक झाल्यानंतर पहिला अर्थसंकल्प जॉन मथाई यांनी मांडलेला आहे.
ज्या विद्यार्थ्यांना आयोगाच्या मागील दहा वर्षातील प्रश्नपत्रिका पी डी एफ बुक स्वरूपात हव्या असतील त्यांनी वरील वेबसाईटवर किंवा पुढील व्हॉट्सअप नंबरला संपर्क करायचा आहे. व्हॉट्सअप नंबर आहे nine five zero three three eight eight seven five three. प्रश्न वीस, मोरारजी देसाई यांच्यानंतर सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प मांडणाऱ्या व्यक्ती कोण? पर्याय आहेत एक पी चिदंबरम, दोन निर्मला सीतारामन, तीन इंदिरा गांधी आणि चार यापैकी नाही. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक पी चिदंबरम. मोरारजी देसाई यांच्यानंतर सर्वाधिक वेळा म्हणजेच नऊ वेळा अर्थसंकल्प मांडणाऱ्या व्यक्तींमध्ये पी चिदंबरम यांचा समावेश होतो. प्रश्न एकवीस, दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात खालीलपैकी कोणते प्राधान्यक्रम देण्यात आलेले आहेत? पर्याय आहेत एक शेतीमधील उत्पादकता आणि लवचिकता, दोन रोजगार आणि कौशल्य, तीन सर्वसमावेशक मनुष्यबळ विकास आणि सामाजिक न्याय, चार उत्पादन आणि सेवा, पाच शहरी विकास, सहा ऊर्जा, सात पायाभूत सुविधा, आठ नवोपक्रम संशोधन व विकास आणि नऊ नवीन युगातील सुधारणा, दहा सर्व. आणि अचूक उत्तर आहे पर्याय दहा सर्व. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात खाली दिलेले नऊ प्राधान्यक्रम हे प्रकर्षाने देण्यात आलेले आहेत. प्रश्न बावीस, जुलै दोन हजार चोवीसमध्ये सातव्यांदा बजेट पेश करणाऱ्या पहि महिला वित्तमंत्री कोण ठरल्या? पर्याय आहेत एक निर्मला सीतारामन, दोन द्रौपदी मुर्मू, तीन प्रियंका सिंह, चार स्मृती इराणी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक निर्मला सीताराम सीतारामन. जुलै दोन हजार चोवीसमध्ये सातव्यांदा बजेट पेश करणाऱ्या महिला वित्तमंत्री निर्मला सीतारामन या ठरलेल्या आहेत. प्रश्न तेवीस, मोरारजी देसाई यांनी सर्वाधिक वेळा बजेट मांडण्याचा विक्रम केलेला आहे. त्यांनी किती वेळा बजेट मांडले? पर्याय आहेत एक नऊ, दोन दहा, तीन सात आणि चार पाच. आणि अचूक उत्तर आहे पर्याय दोन दहा. मोरारजी देसाई यांनी सर्वाधिक वेळा बजेट मांडण्याचा विक्रम केला. त्यांनी दहा वेळा बजेट मांडलेले आहे. प्रश्न चोवीस, मोरारजी देसाई यांनी सर्वाधिक वेळा म्हणजेच दहा वेळा बजेट मांडले, परंतु सलग क्रमवार बजेट मांडण्यामध्ये त्यांचा विक्रम कोणी मोडून काढलेला आहे? पर्याय आहेत एक स्मृती इराणी, दोन पी चिदंबरम, तीन निर्मला सीतारामन आणि चार मोरारजी देसाई. आणि अचूक उत्तर आहे पर्याय तीन निर्मला सीतारामन. मोरारजी देसाई यांनी सर्वाधिक वेळा म्हणजेच दहा वेळा बजेट मांडले, परंतु सलग क्रमवार बजेट मांडण्यामध्ये त्यांचा विक्रम निर्मला सीतारामन यांनी मोडून काढलेला आहे.
प्रश्न पंचवीस, वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी खालीलपैकी कोणत्या प्रमुख वर्गावर लक्ष केंद्रित करण्याची घोषणा केलेली आहे? पर्याय आहेत एक गरीब, दोन महिला, तीन युवा, चार अन्नदाता आणि पाच सर्व. आणि अचूक उत्तर आहे पर्याय पाच सर्व. वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी गरीब, महिला, युवा आणि अन्नदाता या चार प्रमुख वर्गावर लक्ष केंद्रित करण्याची घोषणा केलेली आहे. प्रश्न सव्वीस, अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसनुसार सिडबीच्या किती नवीन शाखा दोन हजार चोवीसमध्ये उघडण्याची घोषणा केलेली आहे? पर्याय आहेत एक तीस, दोन चव्वेचाळीस, तीन चोवीस, चार वीस. आणि अचूक उत्तर आहे पर्याय तीन चोवीस. अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसनुसार सिडबीच्या चोवीस नवीन शाखा दोन हजार चोवीसमध्ये उघडण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. प्रश्न सत्तावीस, अल्पवयीन मुलांचे आर्थिक भविष्य सुरक्षित करण्यासाठी दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवून अर्थसंकल्पात सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देणारी कोणती योजना सुरू करण्याची घोषणा सरकारने अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे? पर्याय आहेत एक एन पी एस वात्सल्य योजना, दोन एन पी एस ममता योजना, तीन एन पी एस ज्योती योजना आणि चार एन पी एस अनाथ योजना. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक एन पी एस वात्सल्य योजना. प्रश्न अठ्ठावीस, दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये स्टार्टअपसाठीचा एंजल टॅक्स संपवण्यात आलेला आहे. एंजल टॅक्स कोणत्या वर्षी लागू केलेला आहे? पर्याय आहेत एक दोन हजार बारा, दोन दोन हजार, तीन दोन हजार सहा आणि चार दोन हजार पाच. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक दोन हजार बारा. दोन हजार चोवीस पंचवीस अर्थसंकल्पामध्ये स्टार्टअपसाठीचा एंजल टॅक्स हा संपुष्टात आणण्यात आलेला आहे. एंजल टॅक्स दोन हजार बाराला लागू करण्यात आला. प्रश्न एकोणतीस, अर्थसंकल्पात भारताच्या पूर्वेकडील क्षेत्रांसाठी व्यापक विकासासाठी कोणती योजना सुरू केली गेलेली आहे? पर्याय आहेत एक विकास योजना, दोन सूर्य योजना, तीन पूर्वोदय योजना, चार पहाडी योजना. आणि अचूक उत्तर आहे पर्याय तीन पूर्वोदय योजना. अर्थसंकल्पामध्ये भारताच्या पूर्वेकडील क्षेत्रांसाठीच्या व्यापक विकासासाठी पूर्वोदय योजना सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न तीस, विदेशी कंपन्यांच्यावरील निगम कर म्हणजेच कॉर्पोरेट टॅक्स चाळीस टक्क्यावरून किती टक्के करण्यात आलेला आहे? पर्याय आहेत एक पन्नास टक्के, दोन सत्तेचाळीस टक्के, तीन पस्तीस टक्के आणि चार दहा टक्के. आणि अचूक उत्तर आहे पर्याय तीन पस्तीस टक्के. विदेशी कंपन्यांच्यावरील निगम कर म्हणजेच कॉर्पोरेट टॅक्स हा चाळीस टक्क्यावरून पस्तीस टक्के इतका करण्यात आलेला आहे.
प्रश्न एकतीस, कृषी व संलग्न क्षेत्रासाठी सरकारने किती कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे? पर्याय आहेत एक, एक पॉईंट बावन्न लाख कोटी, दोन, दोन पॉईंट बेचाळीस लाख कोटी, तीन, पाच लाख कोटी, चार, सात लाख कोटी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक, एक पॉईंट बावन्न लाख कोटी. कृषी आणि संलग्न क्षेत्रासाठी सरकारने एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. प्रश्न बत्तीस, रोजगार आणि कौशल्य कार्यक्रमाअंतर्गत सरकार खालीलपैकी कोणत्या सुधारणा राबवणार आहे? पर्याय आहेत एक, पाच वर्षामध्ये वीस लाख युवकांना कुशल बनवणे. दोन, एक हजार औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या श्रेणीमध्ये सुधारणा करणे. तीन, उच्च शिक्षणासाठी दहा लाख रुपयापर्यंतच्या कर्जासाठी आर्थिक सहाय्य करणे. आणि चार, देशांतर्गत शिक्षणासाठी व्याजदरामध्ये बारा टक्के सवलत देणे. पर्याय आहेत अ, सर्व बरोबर, ब, फक्त एक व दोन बरोबर आणि क, चार चूक. आणि अचूक उत्तर आहे पर्याय क, चार चूक. रोजगार आणि कौशल्य कार्यक्रमाअंतर्गत सरकार ज्या सुधारणा राबवणार आहे त्या सुधारणांमध्ये देशांतर्गत शिक्षणासाठी व्याजदरामध्ये तीन टक्के सवलत देण्यात देण्यात आलेली आहे. या ठिकाणी बारा टक्के असं दिलेलं आहे आणि म्हणून पर्याय चार चूक आहे. प्रश्न तेहतीस, दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामधील सर्वसमावेशक मनुष्यबळ विकास आणि सामाजिक न्याय या अंतर्गत येणाऱ्या खालीलपैकी कोणत्या गोष्टींचा समावेश होतो? या संदर्भात योग्य विधाने सांगा. विधान एक, बिहार, आंध्र प्रदेश, झारखंड, पश्चिम बंगाल आणि राजस्थान यांना विकसित भारत गाठण्यासाठी अर्थसहाय्य करणे. दोन, अमृतसर कोलकाता औद्योगिक कॉरिडॉर विकसित करणे. तीन, महिला व मुलींना लाभ देणाऱ्या योजनांच्यासाठी तीन लाख कोटींच्याहून अधिक रुपयांची तरतूद करणे. पर्याय आहेत अ, फक्त विधान एक आणि दोन बरोबर आहे, ब, विधान एक चूक आहे, क, सर्व विधाने चूक आहेत. आणि अचूक उत्तर आहे पर्याय ब, विधान एक चूक आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामधील सर्वसमावेशक मनुष्यबळ विकास आणि सामाजिक न्याय या अंतर्गत येणाऱ्या गोष्टींच्यामध्ये प्रामुख्याने पर्याय एकमध्ये बिहार, आंध्र प्रदेश, झारखंड, पश्चिम बंगाल आणि ओडिसा यांच्यासाठी विकसित भारत गाठण्यासाठी अर्थसहाय्य करण्याची तरतूद आहे. या ठिकाणी राजस्थान दिलेले आहे म्हणून विधान एक हे चूक आहे.
प्रश्न चौतीस, प्रधानमंत्री जनजाती उन्नत ग्राम अभियानासंदर्भात खालील विधाने अभ्यासा. एक, त्रेसष्ट हजार गावातील पाच कोटी आदिवासी लोकांची सामाजिक व आर्थिक स्थिती सुधारणे. दोन, इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या दोनशेपेक्षा जास्त शाखा ईशान्य भागात सुरू केल्या जातील. आणि पर्याय आहेत अ विधान एक आणि दोन दोन्ही बरोबर आहेत, ब विधान एक बरोबर आणि विधान दोन चूक आहे, क दोन्ही विधाने चूक आहेत. आणि अचूक उत्तर आहे पर्याय ब विधान एक बरोबर आहे आणि विधान दोन चूक आहे. प्रधानमंत्री जनजाती उन्नत ग्राम अभियानासंदर्भामध्ये त्रेसष्ट हजार गावातील पाच कोटी आदिवासी लोकांची सामाजिक व आर्थिक स्थिती सुधारणे हे या ठिकाणी विधान बरोबर आहे. तर विधान दोनमध्ये काय चूक आहे? तर इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या शंभरपेक्षा जास्त शाखा ईशान्य भागात सुरू केल्या जातील अशा प्रकारे तरतूद करण्यात आलेली आहे. या ठिकाणी दोनशेपेक्षा जास्त शाखा असा उल्लेख केलेला आहे, म्हणून विधान दोन हे चूक आहे. प्रश्न पस्तीस, आंध्र प्रदेश पुनर्रचना कायद्याअंतर्गत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीससाठी किती कोटी रुपयांची मदत केलेली आहे? पर्याय आहेत एक पंधरा हजार कोटी रुपये, दोन दहा हजार कोटी रुपये, तीन पंचवीस हजार कोटी रुपये आणि चार नऊ हजार कोटी रुपये. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक पंधरा हजार कोटी रुपये. आंध्र प्रदेश पुनर्रचना कायद्याअंतर्गत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीससाठी पंधरा हजार कोटी रुपये इतकी मदत करण्यात आलेली आहे. प्रश्न छत्तीस, बजेट दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सोने व चांदीच्या दागिन्यांच्यावर कस्टम ड्युटी किती कमी केलेली आहे? पर्याय आहेत एक चार टक्के, दोन सहा टक्के, तीन पाच टक्के आणि चार दोन टक्के. आणि अचूक उत्तर आहे पर्याय दोन सहा टक्के. बजेट दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सोने आणि चांदीच्या दागिन्यांच्यावर कस्टम ड्युटी सहा टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आलेली आहे. प्रश्न सदतीस, दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात बिहार राज्यासाठी किती हजार करोड रुपयांची मदत केली गेलेली आहे? पर्याय आहेत एक तीस हजार, दोन अठ्ठावन्न हजार नऊशे, तीन पन्नास हजार, चार वीस हजार. आणि अचूक उत्तर आहे पर्याय दोन अठ्ठावन्न हजार नऊशे करोड रुपयांची मदत दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात बिहार राज्यासाठी करण्यात आलेली आहे. प्रश्न अडतीस, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शाश्वत विकास आणि लोकांच्या कल्याणासाठी पी एम सूर्यघर मोफत वीज योजना सुरू केली. पंच्याहत्तर हजार कोटींहून अधिक गुंतवणूक असलेल्या या प्रकल्पामध्ये किती कोटी घरांना दरमहा तीनशे युनिट वीज मोफत दिली जाईल? पर्याय आहेत एक एक कोटी, दोन चार कोटी, तीन तीन कोटी आणि चार पाच कोटी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक एक कोटी.
प्रश्न एकोणचाळीस, अर्थसंकल्पामध्ये मुद्रा कर्जाची मर्यादा दहा लाखावरून किती लाखांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे? पर्याय आहेत एक पंचवीस, दोन वीस, तीन तीस आणि चार पंचेचाळीस. आणि अचूक उत्तर आहे पर्याय दोन वीस. अर्थसंकल्पामध्ये मुद्रा कर्जाची मर्यादा दहा लाखांवरून वीस लाखांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. प्रश्न चाळीस, पायाभूत सुविधांच्या भांडवली खर्चामध्ये किती लाख कोटींच्यापर्यंत वाढ करण्यात आलेली आहे? पर्याय आहेत एक एकवीस पॉईंट चार लाख कोटी, दोन अकरा पॉईंट अकरा लाख कोटी, तीन वीस लाख कोटी, चार पस्तीस लाख कोटी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय दोन अकरा पॉईंट अकरा लाख कोटी. पायाभूत सुविधांच्या भांडवली खर्चामध्ये अकरा पॉईंट अकरा लाख कोटींच्यापर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. प्रश्न एक्केचाळीस, शिक्षणासाठी अर्थसंकल्पामध्ये किती कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे? पर्याय आहेत एक एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख कोटी, दोन एक पॉईंट बेचाळीस लाख कोटी, तीन चार पॉईंट पाच लाख कोटी आणि चार चार पॉईंट सात लाख कोटी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख कोटी. शिक्षणासाठी अर्थसंकल्पामध्ये एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न बेचाळीस, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? एक, हंगामी अर्थसंकल्पात पाच पॉईंट एक टक्के तुटीचा अंदाज व्यक्त केला गेला. दोन, दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तूट चार पॉईंट पाच टक्क्यापर्यंत आणण्याचे लक्ष्य असेल. तीन, चालू आर्थिक वर्षात अठ्ठेचाळीस पॉईंट एकवीस लाख कोटींच्या खर्चाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. पर्याय आहेत अ सर्व विधाने बरोबर आहेत, ब एकही विधान बरोबर नाही, क विधान एक बरोबर, विधान दोन चूक आणि ड फक्त विधान तीन चूक. आणि अचूक उत्तर आहे अ सर्व विधाने बरोबर आहेत. हंगामी अर्थसंकल्पात पाच पॉईंट एक टक्के तो तुटीचा अंदाज व्यक्त केला गेलेला आहे, हे विधान बरोबर आहे. त्याचबरोबर दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तूट चार पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत आणण्याचं लक्ष्य असेल. चालू आर्थिक वर्षात अठ्ठेचाळीस पॉईंट एकवीस लाख कोटींच्या खर्चाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. या ठिकाणी ही तीनही विधाने बरोबर आहेत. प्रश्न त्रेचाळीस, देशातील मासळी निर्यात साठ हजार कोटी रुपयांवर पोहोचलेली असून तिला अधिक बळकट करण्यासाठी माशांच्या अन्नावरील सीमा शुल्क किती टक्के करण्यात आलेले आहे? पर्याय आहेत एक पाच टक्के, दोन तीन टक्के, तीन सात टक्के आणि चार वीस टक्के. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक पाच टक्के. देशातील मासळी निर्यात साठ हजार कोटी रुपयांवर पोहोचली असून तिला अधिक बळकट करण्यासाठी माशांच्या अन्नावरील सीमा शुल्क पाच टक्के इतके करण्यात आलेले आहे.
प्रश्न चव्वेचाळीस, बिहार व आंध्र प्रदेशातील विविध प्रकल्पांसाठी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात किती हजार कोटींची भरीव तरतूद केलेली आहे? पर्याय आहेत एक, एकूण चौऱ्याहत्तर हजार कोटी, दोन, एकोणसाठ हजार कोटी, तीन, पंधरा हजार कोटी, चार, सत्तावन्न हजार कोटी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक, एकूण चौऱ्याहत्तर हजार कोटी. बिहार व आंध्र प्रदेशातील विविध प्रकल्पांसाठी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पामध्ये चौऱ्याहत्तर हजार कोटींची तरतूद करण्यात केलेली आहे. बिहार राज्यासाठी एकोणसाठ हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे, तर आंध्र प्रदेशसाठी पंधरा हजार रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि या दोन्हींचे मिळून एकूण चौऱ्याहत्तर हजार कोटी रुपये इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न पंचेचाळीस, अर्थसंकल्पामध्ये किती लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न करमुक्त करण्यात आले असून ते पुढे देखील करमुक्त राहील? पर्याय आहेत एक, तीन लाख, दोन, आठ लाख, तीन, नऊ लाख आणि चार, दहा लाख. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक, तीन लाख. अर्थसंकल्पामध्ये तीन लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न करमुक्त करण्यात आलेले असून ते पुढे देखील करमुक्त राहील. प्रश्न शेहेचाळीस, अर्थसंकल्पामध्ये नवीन कर प्रणालीनुसार नवीन कर टप्पे एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू होतील. या संदर्भामध्ये योग्य विधाने निवडा. एक, तीन ते सात लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर पाच टक्के कर आकारण्यात येईल. दोन, सात ते दहा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर दहा टक्के कर आकारण्यात येईल. तीन, दहा ते बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर पंधरा टक्के कर आकारण्यात येईल. चार, बारा ते पंधरा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर वीस टक्के कर आकारण्यात येईल आणि पाच, पंधरा लाखावरील उत्पन्नावर चाळीस टक्के प्राप्तिकर कायम असेल. पर्याय आहेत अ, सर्व विधाने बरोबर आहेत, ब, सर्व विधाने चूक आहेत, क, विधान पाच चूक आहे आणि ड, यापैकी नाही. आणि अचूक उत्तर आहे पर्याय क, विधान पाच चूक आहे. या ठिकाणी विधान पाचमध्ये पंधरा लाखावरील उत्पन्नावर चाळीस टक्के प्राप्तिकर कायम असेल असं सांगितलेलं आहे, परंतु पंधरा लाखावरील उत्पन्नावर तीस टक्के प्राप्तिकर कायम असेल हे बरोबर आहे आणि म्हणून विधान पाच या ठिकाणी चूक आहे. प्रश्न सत्तेचाळीस, केंद्र सरकारने समभाग आणि समभाग संलग्न म्युच्युअल फंड योजनांच्यावरील भांडवली नफ्यातून तुटीची मर्यादा एक लाख रुपयांवरून वाढवून किती रुपये केलेली आहे? पर्याय आहेत एक, एक पॉईंट पंचवीस लाख रुपये, दोन, दोन पॉईंट पन्नास लाख, तीन, तीन लाख आणि चार, बारा लाख.
आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक, एक पॉईंट पंचवीस लाख. केंद्र सरकारने समभाग आणि समभाग संलग्न म्युच्युअल फंड योजनांच्यावरील भांडवली नफ्यातून तुटीची मर्यादा एक लाख रुपयांच्यावरून वाढवून ती एक पॉईंट पंचवीस लाख रुपये इतकी केलेली आहे. प्रश्न अठ्ठेचाळीस, चालू आर्थिक वर्षात वित्तीय तूट जी डी पीच्या किती टक्क्यांपर्यंत आणण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे? पर्याय आहेत एक, चार पॉईंट नऊ टक्के, दोन, दोन पॉईंट पाच टक्के, तीन, तीन पॉईंट सहा टक्के आणि चार, आठ पॉईंट दोन टक्के. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक, चार पॉईंट नऊ टक्के. चालू आर्थिक वर्षात वित्तीय तूट जी डी पीच्या चार पॉईंट नऊ टक्क्यांपर्यंत आणण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. प्रश्न एकोणपन्नास, चालू आर्थिक वर्षामध्ये एकूण आणि निव्वळ उसनवारी किती लाख कोटी रुपये राहील? पर्याय आहेत एक, वीस पॉईंट दोन लाख कोटी, पंधरा पॉईंट चार लाख कोटी, दोन, चौदा पॉईंट एक लाख कोटी, अकरा पॉईंट त्रेसष्ट लाख कोटी, तीन, तीस पॉईंट चार लाख कोटी, पंचवीस पॉईंट दोन लाख कोटी, चार, बारा पॉईंट पाच लाख कोटी आणि बारा पॉईंट पाच लाख कोटी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय दोन, चौदा पॉईंट एक लाख कोटी आणि अकरा पॉईंट त्रेसष्ट लाख कोटी. चालू आर्थिक वर्षात एकूण चौदा पॉईंट झिरो लाख एक कोटी ही उसनवारी असून निव्वळ उसनवारी अकरा पॉईंट त्रेसष्ट लाख कोटी इतकी राहील. प्रश्न पन्नास, आगामी दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात वित्तीय तूट जी डी पीच्या किती टक्क्यांवर आणण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे? पर्याय आहेत एक, चार पॉईंट पाच टक्के, दोन, तीन पॉईंट सहा टक्के, तीन, पाच पॉईंट सात टक्के आणि चार, चार पॉईंट तीन टक्के. आणि अचूक उत्तर आहे पर्याय एक, चार पॉईंट पाच टक्के. आगामी दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात वित्तीय तूट जी डी पीच्या चार पॉईंट पाच टक्क्यावर आणण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. Thank you.